नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात.
बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली. गुलछडी बाजारभाव नव्वद रुपये प्रति किलो. ऐश्वर्या येलो शेवंती ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो. भाग्यश्री व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती सत्तर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. ॲस्टर बाजारभाव एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो. पिवळा झेंडू सोळा रुपये ते पंचवीस रुपये प्रति किलो. लाल झेंडू मोठा वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत प्रति किलो. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच. कार्नेशन शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डिझी वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच. कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभेवंत सूर्यफूल शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज शोभेवंत सूर्यफुलाची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ही बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल सात रुपये ते आठ रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस बंच चार चार रुपये ते पाच रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा <clears throat> yellow शेवंती सत्तर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.